जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 हरी. संताची पायी माझा विश्वास, संताची पायी माझा विश्वास, गुरुची पायी माझा विश्वास. संताची पायी माझा विश्वास, गुरुची पायी माझा विश्वास, संताची पायी माझा विश्वास. सर्व भावनाथ झाले कांत, सर्व भावनाथ झाले कांत. तोजी माझा हित कराची सकळ, तोजी माझा हित कराची सकळ, तोजी माझा हित कराची सकळ. म्हणजे गुण पाहिजे गुण. तोजी माझा हित कराची सकळ, तोजी माझा हित कराची सकळ, तोजी माझा हित कराची सकळ. गोपाल कृपाकरी, गोपाल कृपाकरी, भागलिया माझा वाहतील काळे, भागलिया माझा वाहतील काळे, भागलिया माझा वाहतील काळे.
शांती आणि सुख सर्वे गोडे, शांती आणि सुख सर्वे गोडे. तुका म्हणे तुका म्हणे माझा गडताची
इडं थांबाडी घे आणि हाल पडी घे. कॅमेरा पैसे घे, कॅमेरा पैसे घे,
काय आहे महाराज? तुका म्हणे माझा गडताची सेवा, तुका म्हणे माझा गडताची सेवा,
आपली मम्मी घे ना. कॅमेरा पैसे घे. अयर मला काय टी शर्ट घे.
तुका म्हणे माझा गडताची सेवा, तुका म्हणे माझा गडताची सेवा, तुका म्हणे माझा गडताची सेवा. तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. तोजी माझा हित करत सकळ, तोजी माझा हित करत सकळ, तोजी माझा हित करत सकळ. पंढरीनाथ भगवान माऊली सद्गुरु दयानंद महाराज बोलांबे माते ब्रह्ममूर्ती जीवाद गावकरी मंडळी अवधूत चिंतन श्री.
कोणता बी कापड घे, त्याला थोडा ओला करून तू होता तर पाणी नाही तर टाकू ना घे चांगला.
आपल्या गावातले सगळे भाविक भक्त पिपळ्या माता सत्तांनी आमचे कोल्हे बाबा, फक्त मी नाव त्यांचाच घेतो, सर्वांचं नाव सांगणं शक्य नाही.
होई ना का?
आणि त्यांचं चिरंजीव आपल्या आज आमचे शांताराम बाबा पहिल्यापासून मास्तरची जी सेवा होती आमच्या गुरुदेव माऊलीची, एवढंच फक्त त्यांचं वर्णन सांगतो. ज्यांचा निसयाचा तुका म्हणे त्यांचा फळ, तुका म्हणे त्यांचा फळ.
तुका म्हणे त्याचा फळ, तुका म्हणे त्याचा फळ. आणि म्हणून आज बाबांनो माऊलीच्या कृपेने आंबेशी दिंडी आमचे सद्गुरू माऊली बाबांना आम्हाला वेगळं दिसत नाही. आमच्या जेवढे नामधारक आहेत, आम्ही खेड्यापाड्या डोंग डोंगरातलं आपले आम्ही सारखेच आहोत, पण एकच. अरे दूताची जोडी रे अर्जुनाची, दूताची जोडी अर्जुनाची,
एक मिनिट अगोदर वाघ फिरूची घेऊ.
दूताची जोडी अर्जुनाची, दूताची जोडी अर्जुनाची. आणि अशी जोडीचा भगवंत बाबांनो तुम्हा मला डांगी डोंगरात नेला आमचे गुरुदेव Dayanand mauli आणि त्यांच्या आशीर्वादाने ही गडावरची दिंडी ने धन्यरामची दिंडी का माऊलीने काढलं? माझे जे आदिवासी आहेत ते पंढरपूरला जाता येत नाही म्हणून दोन्ही दिंड्या माऊलीने काढून दिल्या, ही दिंडी त्यांनी काढली. त्यांच्या मागे आम्ही फक्त सोबतदार आहोत. आणि म्हणून ह्या ठिकाणी थोडा वेळ गुरुदेवाला नमन आपल्या नमन करून आणि अभंग आहे, अभंग साकासुखी झालं म्हणजे आम्हाला टाइमच फार झाला ना, बारा वाजेला जाऊ आम्ही कीर्तन सुरू केलं.
फिल्म आहे. एकदम भारी काढले.
पण ब्रह्ममूर्तीने सांगितलं फुकट अन्न खायचं नाही, काही एक वाजत दोन काय वाजत नाही, पण हरिबाबा नानी रे डोलावली जगे, हरिबाबा नानी डोलावली जगे, हरिबाबा नानी डोलावली जगे.
आजूबाजूला पिका. होय गया.
आणि म्हणून बाबांना आज संतांनी हरी भजनात तुम्हा मला आज गोडी लावली आणि म्हणून आज पहिलं ते आमच्या ततानी गावात आहे. ही कृपा माऊलीची आहे, संतांची आहे आणि आंबेच्या मनात होत. आणि म्हणून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव
महेश्वरा
गुरु साक्षात
परब्रह्मा
तस्मै श्री गुरु वासुदेव
नमः.
शुभं देवं कौसल्यानुमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु.
चारू नमर्जनम की परमानंद जगद्गुरु.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो देवा प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
दुसर चरण संताची,
चरण संताचिया,
दुसर चरण संताची,
चरण संताचिया.
संत कृपदान कथेचा विचार, संत कृपदान कथेचा विचार, संत कृपदान कथेचा विचार.
हायर बांग यांना थोडा भीतर फिरवती जर काय ड्रोन काढ राहिला तर याच वाटलं.
त्याच्या कृपदाने कथेचा विचारो, त्याच्या कृपदाने कथेचा विचारो, त्याच्या कृपदाने कथेचा विचारो.
बाबा तुझा दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबा तुझा गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका.
संत कृपदान कथेचा विचार, संत कृपदान कथेचा विचार, संत कृपदान कथेचा विचार.
त्याच्या कृपदाने कथेचा विचारो, त्याच्या कृपदाने कथेचा विचारो, त्याच्या कृपदाने कथेचा विचारो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काल स्टँड आणला होता नाही का, स्टँड पाहिला होता, तो लावून देतो का?
म्हणून बाबांनी या ठिकाणी
तो ना
का तू धरून देतो?
माऊली एकनाथ महाराजांचा अभंग आहे ना.
धरून बसतो का लावून देतो?
महाराज नीट लक्ष ठेव, काल नाही घाललं तर एकनाथ महाराज हा तुकाराम महाराज मग का काय चरण करत असेल
दुर्गेशी तर अं, ते भाऊचं कपाट आहे पाय वरती. ते कपाट होतं पाय, मी तिथून काढलं होतं.
मला आठवत नाही.
हा
सगळ्या शेवटच्या रूम मध्ये का?
हा, तो वरती कपाट आहे त्याच्या इकडच्या साईडला कोपऱ्याला
काय रे?
स्टँड.
Mobile stand.
असं विठोबा रखुमाई,
हम्म.
विठोबा रखुमाई,
विठोबा कुमाई.
बार
आणि म्हणून या ठिकाणी माऊलीच्या कृपेने आपली दिंडी येऊन पोचली. आमचे नरकोळ, अंतापूर, मोसमखोरा, बाभुळणे, मोहांगी, महारदर, भाटांबा, बारीपाडा आणि केरधर न पत्ताने येऊन पोचलो. पण किती लोक गावातले आहेत ना, त्यांचा हिशोब फक्त आमच्या माऊलीकडे आहे, ज्ञानदेकडे आहे. बाबांनो, जे खरं आहे त्याला किंमत कमी, जे नकली आहे ते कलियुगात संतांनी आपल्याला सांगितलं त्याला किंमत वाढली. अरे अडाणी माणूस नकली नकली यांना देवाची भेट होईल कसली. अरे अडाणी माणूस नकली नकली यांना देवाची भेट होईल कसली.
माणूस नकली नकली याला देवाची भेट होईल कसली. माणूस नकली नकली याला देवाची भेट होईल कसली.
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 अडाणी माणूस नकली नकली याला देवाची भेट होईल कसली. अडाणी माणूस नकली नकली याला देवाची भेट होईल कसली.
माणूस नकली नकली याला देवाची भेट होईल कसली. माणूस नकली नकली याला देवाची भेट होईल कसली.
कोण धर.
आम्ही अडाणी बाबांनो कोणाला सांगत नाही.
नको रे.
जो बाबांनो अर्धावट शान आहे माळकरी, आम्ही बिगर माळकरी सांगत नाही. हा भरभर गावातले आपल्या बारीपाडा भरपूर गाव, पण एकच पोऱ्या दिंडीला आहे. हा दुसऱ्या गावात सांगितलं मी बारीपाड्यात आज आहे म्हणून बारीपाड्यात सांगावं लागेल मला. हा एकच पोरगा निघला. कसं कळत नाही दुनियाला देव मनाची भरत्याला, कसं कळत नाही दुनियाला देव मनाची भरत्याला.
जाऊ ना.
कळत नाही देवाला देव भक्ती भक्त्याला, कसं कळत नाही जगाला.
बॅग पकड.